विरोधकांवर कारवाई करण्यात येते, पण संबंधित विरोधी पक्षातील नेता सत्ताधाऱ्यांमध्ये सहभागी झाल्यावर त्याच्या विरोधातली कारवाई मागे घेतली जाते, असं म्हणत न्यायालयानं राज्य सरकारवर ताशेरे ओढले आहेत. विषय आहे साई रिसॉर्टच्या बांधकामाचा. साई रिसॉर्टचं बांधकाम हे CRZ कायद्याचं उल्लंघन करून करण्यात आलं असून यात मनी लॉन्ड्रिंग केल्याचा आरोप भाजपचे माजी खासदार kirit somaiya यांनी केला. CRZ म्हणजेच कोस्टल रेग्युलेशन झोन. पावसाळ्यात सर्वात मोठ्या पुराच्या वेळेस समुद्राचं पाणी ज्या ठिकाणापर्यंत येतं, जमिनीवर येतं, त्या ठिकाणापासून पुढे साधारणतः 500 मीटर पर्यंतचा भाग म्हणजेच CRZ, जिथं बांधकाम करण्यास मनाई येते. तर या साई रिसॉर्टचं बांधकाम CRZ कायद्याचं उल्लंघन करून करण्यात आलंय असा आरोप आहे. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार anil parab यांचे निकटवर्तीय आणि रामदास कदमांचे भाऊ सदानंद कदम यांच्या मालकीचं हे साई रिसॉर्ट आहे. तर आपल्यावरची कारवाई ही सूडबुद्धी नसून या परिसरात CRZ अधिसूचनेचं उल्लंघन करून अनेक बेकायदेशीर बांधकामं उभी राहिल्याचा दावा सदानंद कदमांकडून मागच्या सुनावणीच्या वेळी केला गेला होता आणि त्यावर अन्य बेकायदेशीर बांधकामांवर कारवाई केली न जाणं हे याचिकाकर्त्यानं बांधलेल्या आणि बेकायदा ठरवण्यात आलेल्या संरचनेचं संरक्षण करण्याचं कारण असू शकत नाही असं न्यायालयानं स्पष्ट केलं. आणि कदम यांना रिसॉर्टचं अनधिकृत बांधकाम पाडणार की नाही याबाबत भूमिका स्पष्ट करायला सांगितली आणि शिवाय इतर अनधिकृत बांधकामांवर कारवाई केल्याचं प्रतिज्ञापत्र दाखल करण्याचे आदेश राज्य सरकारला दिले. दरम्यान सदानंद कदम यांनी खेड इथल्या साई रिसॉर्टचा अतिरिक्त आणि अनधिकृत भाग एका महिन्याच्या आत स्वखर्चानं पाडू अशी हमी प्रतिज्ञापत्राद्वारे दिली. तर दुसरीकडे आदेश देऊनही इतर अनधिकृत बांधकामांवरच्या कारवाईबाबतचं प्रतिज्ञापत्र राज्य सरकारकडून दाखल न केल्यानं न्यायालयानं नाराजी व्यक्त केली आणि राज्य सरकारला खडे बोलही सुनावले आणि त्यामुळेच प्रथम दर्शनी साई रिसॉर्टवर राजकीय हेतूनं कारवाई केल्याचं दिसतंय. काही दिवसांनी याचिकाकर्ते सत्ताधारी पक्षात सामील झाले तर रिसॉर्टवरची कारवाई थांबेल आणि बांधकाम कायदेशीर होईल असा टोला न्यायमूर्ती जामदार यांनी सरकारला लगावला. न्यायालयानं लगावलेला टोला तुम्हाला योग्य वाटतोय का? तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.